कुळ कायदा अधिनियम अंतर्गत येणारी सर्व प्रकरणे तात्काळ निकाली काढा, प्राध्यापक आमदार राजू तोडसाम. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी घाटंजी तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीमध्ये कुळ कायदा अधिनियम अंतर्गत येणारी सर्व प्रकरणे तात्काळ निकाली काढण्याचे आदेश प्राध्यापक आमदार श्री राजूभाऊ तोडसाम यांनी घाटंजी तहसीलदार यांना दिले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.
समजते त्या माणसाला काय समज माहिती आहे? इथून गेल्यानंतर साला चूक झाली म्हणजे साला या तहसीलदाराचे तिथं जर पैसे खर्च केले असते तर कोर्टात जायचं काम नाही पडलं. असे अनेक प्रकरण आहे माझ्याकडे. मी आदिवासी माणूस आहो. मला महाराष्ट्रात जमीन महसूल अधिनियम सगळं समजते. समजते का नाही? किती प्रकरण आहे आदिवासीची तर गैर आदिवासी घेतलेली आहे का नाही? मग का करता तुम्ही? हे प्रकरण माहिती आहे का? हे सहजासहजी सुटायला पाहिजे. समजू शकतो आम्ही तुमच्या बाकीच्या अडचणी असेल.
निदान बोलून समाधान करा कमीत कमी.
एवढे एवढे
माझ्या गावात भाऊ ते जहागीरदार असल्यामुळे नाही का, प्रत्येक सातबाऱ्यात कुळ आहे, साधे आता ते प्रकरण चालवण्यासाठी त्या लोकांना समजत नाही.
तो आहेच ना, आहेच, राहणारच आहे ना. अरे मी तुम्हाला सांगतो साहेब, ऐका, हे असे प्रकरण माहित आहे का, मी जे कॅम्प घेतो ना, काय म्हणलं त्या दिवशी कॅम्पच्या दिवशी एका एका झटक्यामध्ये कार्यक्रम निपटायचे. तुम्ही अडचणीत नाही, आम्ही अडचणीत नाही. काम कमी करा, ती सिस्टीम शिका ना. एका दिवशी जर तुम्ही असे कुळाचे प्रकरण बळच बसवले, चल काय आहे सांगा बाबा, 2 दिवसामध्ये निपटते. पण होते का प्रॉब्लेम आहे का तुमच्या?